नमस्कार. ड्रेसेस कोणत्या रंगाचे कोणत्या पार्टीसाठी घ्यावे, कोणत्या लग्नासाठी कसे ड्रेसेस घ्यावे, लग्न सकाळचं आहे की संध्याकाळचं आहे यानुसार आपले ड्रेस किंवा साडीचा रंग कसा निवडावा यावरचं आजचं सेशन आहे. अगदी सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर खूप आणि खूप सिंपल आहे. तुम्ही जितके लाईट कलर वापरतात तितके तुम्ही प्रोफेशनल दिसत असतात आणि तुम्ही जितके लाईट कलर घालाल तितकी तुमची पर्सनॅलिटी अगदी रिच दिसत असते. म्हणून लाईट कलरकडे नेहमी जास्त फोकस करायचा. अगदी सिंपल गोष्टी जर बघायला गेल्या तर जांभळा रंग झाला किंवा हिरवा रंग झाला हे अतिशय कॉमन कलर असतात आणि ह्या कॉमन कलरमुळे तुम्ही नेहमी कॉमन दिसत असतात. म्हणून रंग निवडताना नेहमी लाईट कलरमध्ये पीच कलर तुम्ही निवडू शकतायत, पिस्ता कलर निवडू शकतायत. आकाशी लाईट कलर हा अतिशय फ्रेश कलर आहे जो कोणत्याही स्किन टोनला अगदी आणि अगदी सुंदर दिसत असतो. मरून कलर आपण ह्या कलरमध्ये नाही धरू शकत आहे. मरून कलर सुद्धा तुम्हाला एक रिच लुक देत असतो. जरी हा रंग डार्क असला तरी सुद्धा मरून कलरच्या साड्या या तुम्हाला साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा तर मेहरून कलर जो लाल रंगामधला एक डार्क कलर आहे ज्याला मरून कलर किंवा मेहरून कलर हे दोघंही नावं आहेत, तर ह्या रंगामध्ये ना तुम्ही अगदी फ्रेश दिसत असतात आणि ह्या रंगाचा मेकअप आणि याच्यावरची ज्वेलरी सगळीकडे अगदी सहजासहजी अवेलेबल असल्यामुळे तुम्ही मेहरून कलर नक्की निवडू शकताय तुमच्या साडीसाठी किंवा घागऱ्यासाठी. लाईट कलर आपण जेव्हा निवडत असतो तेव्हा आपल्या स्किनचा जो रंग आहे ना तर तो नेहमी लाईट दिसतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण की लग्न असू द्यात की पार्टी असू द्यात तिथे बऱ्याच प्रमाणात लाईट आणि फोकस असतात आणि लाईट आणि फोकस असल्यामुळे तुमचा ड्रेस जर का लाईट कलरचा असेल, अगदी फेंट असेल तर त्याचं रिफ्लेक्शन हे तुमच्या चेहऱ्यावर येते आणि तुम्ही आणखीन फेअर दिसत असतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की तुम्ही जितके फिक्क्या रंगाचे कपडे घालणार तितके तुम्ही अगदी जास्त सुंदर आणि जास्त गोरेपान दिसणार. बेबी पिंक कलर हा इतका सुंदर आणि इतका सोबर कलर आहे की यामध्ये तुम्ही कोणत्याही रंगामध्ये असाल, कोणताही तुमचा स्किन टोन असेल तर तुम्ही त्यामध्ये उठून दिसतात. त्याचं कारण असं आहे की बेबी पिंक कलर हा अगदी फ्रेश असतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकाळ संध्याकाळ दुपार कोणत्याही वेळेला फंक्शन असेल तर बेबी पिंक कलर हा तुम्हाला उठून दिसतो, ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त फेअर दिसतात आणि तुम्ही बऱ्यापैकी चांगली एक मॉडर्न पर्सनॅलिटी फॉलो करायची असेल तर तुम्ही बेबी पिंक कलरकडे वळू शकतात. बेबी पिंक कलरला कॉम्बिनेशन घेताना हे मोस्टली करून लाईट कलर्सच घेत चला. बऱ्याच जणींच्या बेबी पिंक साड्या असतात ज्याला जांभळ्या रंगाचे काठ आहेत किंवा डार्क ब्ल्यू कलरचे काठ आहे. असं करण्यापेक्षा बेबी पिंक कलरला लाईट पिस्ता कलर किंवा लाईट पोपटी कलर, सिल्वर कलरचे काठ असले तर ती साडी अतिशय उठून दिसते. बेबी पिंक आणि स्काय ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही लहानपणापासून बघत आलेले असाल, खूप सुंदर सोबर दिसते. जसं लहान मुलींचे फ्रॉक सुद्धा बघत असाल, बेबी पिंक कलर हा जास्त असतो. त्याचं कारण हे आहे की त्यांचा क्यूटनेस वाढवण्यासाठी तो कलर जास्त वापरला जातो. म्हणजे मी अगदी सोपं जर का तुम्हाला सांगायला गेलं तर खूप सोप्या शब्दात सांगेल की तुम्हाला तुमचं वय जर लहान दाखवायचं असेल, आहे त्या वयापेक्षाही तुम्ही छोटे दिसले पाहिजे असे जर तुमची अपेक्षा असेल तर बेबी पिंक कलर नक्की निवडा. बेबी पिंक कलरची सर्वात आणखीन चांगली खासियत म्हणजे ही आहे की तुम्ही बेबी पिंक कलरवर पूर्ण मॅचिंग मेकअप करू शकतात. म्हणजे तुमचा ब्लशर ऑलरेडी बेबी पिंकच असतो, लिपस्टिक बेबी पिंक आणि आय शॅडोसुद्धा बेबी पिंक जर वापरले तर तुमचा जो लुक आहे तो लुक अगदी सुंदर दिसतो आणि मेकअप मिसमॅच वाटत नाही. मग येऊया आपण आता पांढऱ्या कलरकडे. सर्वात सुंदर आणि सोबर असणारा रंग म्हणजे पांढरा रंग, ज्यामध्ये ऑफ व्हाईट, मोती कलरचे वेगळे वेगळे शेड आहेत ऑलरेडी. एक आहे पांढरा शुभ्र रंग जो ओरिजिनल पांढरा आहे आणि दुसरा आहे ऑफ व्हाईट कलर म्हणजे आणि एक बदामी कलर जो आहे. तर ऑफ व्हाईट कलर सुद्धा तुम्हाला चांगला लुक देतोय आणि पांढरा शुभ्र रंग सुद्धा तुम्हाला चांगला लुक देतोय. जर तुमचा स्किन टोन फेअर असेल तर तुम्ही पांढरा शुभ्र रंग वापरा आणि जर तुमचा स्किन टोन डार्कमध्ये येत असेल तर तुम्ही ऑफ व्हाईट कलर वापरा. पार्टीमध्ये आवर्जून ऑफ व्हाईट कलरचे कपडे जर तुम्ही घातले तर तुम्ही एक वेगळी पर्सनॅलिटी फॉलो करत असतात. म्हणजे ऑफ व्हाईट रंगाचे कपडे मोस्टली खूप लोक फंक्शनमध्ये घालत नाही. जर तुम्हाला तुमचं वेगळेपण दाखवायचं असेल तर तुम्ही ऑफ व्हाईट रंग नक्की निवडा. तुमची साडी ऑफ व्हाईट रंगाची आणि त्याला मेहरून कलरचे काठ असले तर लक्षात घ्या, ही पर्सनॅलिटी लग्नामध्ये खूप अतिशय चांगली दिसते. तुमचा घागरा ऑफ व्हाईट आणि मेहरून कलरचा असला तरीही तुमची पर्सनॅलिटी खूपच सुंदर आणि सोबर दिसते. एक फंक्शनल लुक तयार होतो आणि ऑफ व्हाईट रंगाला मेहरून कलरचे काठ असल्यामुळे तुमच्या बांगड्या मेहरून, आयशॅडोज मेहरून, ब्लशर ब्राऊन आणि मेहरून कलरची लिपस्टिक तुम्हाला खूप परफेक्ट एक लुक मिळत असतो. म्हणून तुम्ही कपडे निवडत असताना जर तुमच्या घरचं लग्न असेल ह्या वर्षी तर तुम्ही ऑफ व्हाईट रंग ज्याला मेहरून कलरचे काठ असतील असा ड्रेस किंवा साडी नक्की निवडू शकताय. रंगांची ओळख करताना रंगांमध्ये शेड हे भरपूर आलेले आहेत, पण मी सर्वात चांगली टिप्स जर तुम्हाला आज द्यायची झाली तर फंक्शनमध्ये ग्रे कलरचा ड्रेस किंवा साडी, नेव्ही ब्ल्यू कलरची ड्रेस किंवा साडी शक्यतो करून टाळा. ग्रे किंवा नेव्ही ब्ल्यू कलर हा एक ऑफिशियल कलर आहे. म्हणजे जर तुम्ही बघाल भरपूर अशा शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, कंपनी आहेत ज्याचा युनिफॉर्म तुम्हाला दिसेल तर तो ग्रे आणि नेव्ही ब्ल्यू आहे, कारण की हा एक ऑफिशियल कलर आहे. म्हणून तुम्ही लग्नामध्ये याला लुक नाही देऊ शकत. त्याचबरोबर ग्रे कलर जर तुम्ही बघाल, ग्रे कलरची जर तुम्ही साडी घातली तर जेव्हा फोकस असतो तेव्हा फोकसमध्ये त्या ग्रे कलरचा रिफ्लेक्शन तुमच्या चेहऱ्यावर येतो आणि त्यामुळे तुमचा रंग आणखीन सावळा दिसायला लागतो. म्हणून ग्रे कलर शक्यतो तुम्ही लग्नामध्ये टाळा, कार्यक्रमांमध्ये, पार्टीमध्ये सुद्धा टाळा. आणि नेव्ही ब्ल्यू कलर सोबत सुद्धा सेम हेच होतंय. ॲक्च्युली प्रॉब्लेम नेव्ही ब्ल्यू कलरचा हा आहे की नेव्ही ब्ल्यू कलरवर कुठलीच लिपस्टिक म्हणा किंवा I shadows लवकर मॅच होत नसतात. फिरोजी कलर तुम्ही निवडू शकतायत, डार्क ब्ल्यू कलर सुद्धा तुम्ही निवडू शकतायत, बट नेव्ही ब्ल्यू कलर जो आहे, जो शाळेच्या युनिफॉर्मसाठी वापरला जातोय, यावर मेकअप खूप खूप जास्त मुश्किल असतो. म्हणून तुम्ही या दोन रंगांपासून पार्टीमध्ये सांभाळून राहा. जर तुम्ही ऑफिशियल लुक स्वतःसाठी करत असाल तर तुम्ही तुमच्या कुर्तीज म्हणा किंवा ब्लेझर म्हणा, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते ग्रे किंवा नेव्ही ब्ल्यू नक्की घेऊ शकतायत. तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा सेशनसाठी आम्हाला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. यूट्यूबला देखील आमचं चॅनल आहे IDEALISTIC ACADEMY नावाने, ज्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हालाही साडी घालताना साडी खूप फुगलेली वाटते का, साडी चापून चुपून नेसण्यासाठी कुठल्या टिप्स आपण फॉलो करू शकतोय आणि कुठल्या अशा साड्या आहेत की ज्या फुगणार आहेत, त्या साड्या घेण्यापासून आपण वाचू शकतोय. तुम्हालाही दुपारी 3 वाजेचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मुलांसाठी अबॅकस क्लासेस घेऊन आलेली आहे. ज्यांनाही मुलांना अबॅकस क्लासेस लावायचे असतील त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. फक्त 999 रुपये फी आहे. 3 महिन्यांचा हा कोर्स असणार आहे आणि स्टडी मटेरियल, 2 पुस्तक आणि एक अबॅकसचा टूल तुम्हाला घरपोच येणार आहे आणि तोही फ्रीमध्ये येणार आहे. ॲडमिशनसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.